नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर शुभांगी राठी. आपण प्लेटोच्या न्यायविषयक सिद्धांत बघितल्यानंतर शिक्षणविषयक विचाराच्या संदर्भात प्लेटोने शिक्षणविषयक विचार का मांडले, कशासाठी मांडले, कुठे मांडले आणि मांडण्यामागचा उद्देश काय होता याचा विचार आपण केलेला आहे. आजच्या या भागामध्ये प्लेटोच्या शिक्षणाच्या संदर्भात जे विचार मांडले त्याची काही वैशिष्ट्ये आहेत, त्या वैशिष्ट्यांचा विचार आपण करणार आहोत. मित्रांनो, प्लेटोने दी रिपब्लीक या आपल्या ग्रंथामध्ये न्यायविषयक विचार मांडत असताना ज्याने त्याने आपली कर्तव्य पार पाडणं यालाच न्याय म्हटलेलं आहे आणि ही कर्तव्याची भावना व्यक्तीमध्ये निर्माण होण्याच्या दृष्टिकोनातनं शिक्षणाचं असलेलं महत्त्व स्पष्ट केलं आहे. म्हणून शिक्षण हे एक आदर्श राज्य निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातनं किती आवश्यक आहे याचा विचार प्लेटोने केला आहे. पण मित्रांनो, प्लेटोने शिक्षणविषयक विचार मांडत असताना प्रत्येकाला आपल्या कर्तव्याची जाणीव करून द्यायची, त्याची कर्तव्य चोखपणे त्याने एक बजावली पाहिजे, सत्य काय हे नेमकं शोधून घेतलं पाहिजे, या संदर्भात विचार करण्याच्या संदर्भात शिक्षणविषयक विचाराला महत्त्व दिलेलं आहे. पण मित्रांनो, प्लेटोच्या शिक्षणविषयक विचाराच्या जर वैशिष्ट्यांचा आपण विचार केला तर त्यामध्ये आपल्याला राज्य नियंत्रित शिक्षण पाहायला मिळतं. कारण आपण बघितलं की प्लेटोने शिक्षणाला महत्त्व दिलंय, शिक्षणाने व्यक्तीचं चारित्र्य घडतंय, व्यक्तीला आपल्या कर्तव्याची जाणीव करून द्यायची आहे, व्यक्तीच्या मध्ये असलेला स्वहित आहे तो बाजूला ठेवायचा आणि त्याच्यामध्ये परोपकारी भावना किंवा परहिताची भावना किंवा समाजाचा आपण एक घटक आहोत या नात्याने त्याच्यामध्ये समाजहिताची किंवा निस्वार्थी भावना निर्माण होण्याच्या दृष्टिकोनातून शिक्षणाला महत्त्व देण्याचा प्रयत्न प्लेटोने आपल्या विचारात केलेला आहे. आता प्लेटोच्या मते जर खाजगी क्षेत्राकडे आपण शिक्षण सोपवलं तर काय होऊ शकेल? खाजगी क्षेत्र स्वतःच्या स्वार्थाच्या दृष्टिकोनातनं शिक्षणाचा वापर करेल आणि म्हणून हे प्लेटोला अतिशय धोकादायक वाटतंय. कारण शिक्षण हे राज्याच्या हितासाठी पाहिजे, लोकांमध्ये सुसंवाद साधायचा आहे आणि नागरिकांना त्या दृष्टिकोनातनं शिक्षण द्यायचे जेणेकरून राज्याचं हित होईल आणि नागरिकांमध्ये सुसंवाद प्रस्थापित होईल. आणि म्हणून प्लेटोच्या मते हे जे शिक्षण आहे ना, हे खाजगी नियंत्रणाखाली नसावं, ते राज्याच्या नियंत्रणाखाली असलं पाहिजे जेणेकरून राज्य आपला विकास करू शकेल. म्हणून शिक्षण हे राज्य नियंत्रित असलं पाहिजे अशा प्रकारचा प्लेटोचा जो विचार आहे हे त्याचं वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतं. आता प्लेटोच्या शिक्षणविषयक विचाराचा जर आपण विचार केला तर मित्रांनो, दुसरं वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतं की प्लेटोने शारीरिक आणि मानसिक या दोन्ही गोष्टींचा विकास साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण व्यक्तीचा जितका शारीरिक विकास महत्वाचा आहे ना, तितकाच मानसिक विकास सुद्धा महत्वाचा आहे. म्हणजे आपलं शरीर वयोमानानुसार वाढणार आहे, पण मग माणसाची मानसिकता सुद्धा बदलणं तितकंच गरजेचे आहे किंवा मानसिक उंची त्याला गाठता आली पाहिजे. मित्रांनो, प्लेटोने मनाच्या अवस्थेचा विचार केलेला आहे, म्हणून शारीरिक वयाबरोबर मानसिक वय सुद्धा वाढलं पाहिजे आणि म्हणून प्लेटोने त्याच्या शिक्षण पद्धतीमध्ये व्यक्तीच्या शारीरिक आणि मानसिक विकास साधण्याचा प्रयत्न कसा करता येईल याचा विचार केलेला आहे.
त्याने आपल्या शिक्षण योजनेमध्ये मग मानसिक विकासासाठी संगीत आहे, व्यायाम आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत ना ज्या आपल्या मनाचा विकास करू शकतील, म्हणून संगीत आणि व्यायामाला खूप महत्त्व दिलं आहे. प्लेटोच्या शिक्षण योजनेमध्ये मन आणि शरीर या दोन्ही गोष्टींमधला समान महत्त्व देण्याचा प्रयत्न केला आहे. जनरली आपण काय पाहतो की शारीरिक विकासावर भर दिला जातो, पण प्लेटोने मात्र मानसिक विकासावर सुद्धा तितकाच भर दिला आहे. त्यांचं म्हणणं आहे की उत्तम शरीरामध्ये उत्तम मन हे वास करत आहे आणि म्हणून प्लेटोने शिक्षण देत असताना शारीरिक शिक्षणा इतकंच महत्त्व कुणाला दिलंय, मानसिक शिक्षणाला. अशा प्रकारे समान पद्धतीने मानसिक आणि शारीरिक विकास साधण्याचा प्रयत्न प्लेटोच्या शिक्षण पद्धतीत आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर प्लेटोच्या शिक्षण विषयक विचाराचा तिसरं वैशिष्ट्य जर आपण बघितलं तर मित्रांनो, स्त्री आणि पुरुष या दोघांना समान शिक्षणाची व्यवस्था प्लेटोने इथे केलेली आहे. आपण जर बघितलं तर शिक्षण पद्धती ही त्या काळात म्हणजे प्राचीन ग्रीक नगरराज्यात जर विचार केला तर शिक्षण घेण्याचा अधिकार कोणाला आहे? फक्त पुरुषांना. कारण अरिस्टॉटलच्या विचारामध्ये ते आले की स्त्रियांना शिक्षण देण्याची आवश्यकता नाही, घरातली कामं स्त्रियांनी केली पाहिजे. पण प्लेटोने मात्र शिक्षण पद्धती ही फक्त पुरुषांपुरतीच मर्यादित ठेवली आहे का? अजिबात नाही. त्यांचं म्हणणं आहे की स्त्रियांना देखील शिक्षण दिलं पाहिजे. आता जुन्या अथेन्समध्ये फक्त पुरुषांना शिक्षण देण्याचा अधिकार होता, स्त्रियांना शिक्षणापासून वंचित ठेवलेलं होतं. पण प्लेटोने मात्र स्त्री आणि पुरुष या दोघांसाठी समान शिक्षणाचा विचार केलेला आहे. म्हणून स्त्री पुरुष समान शिक्षणाचा पुरस्कार करणारा प्लेटो हा विचारवंत आहे. आणि या संदर्भात प्लेटोचे जे विचार आहेत ना मित्रांनो, त्या काळात क्रांतिकारी वाटणं स्वाभाविक होतं, कारण ज्या स्त्रियांना शिक्षणापासून वंचित ठेवलंय त्यांना शिक्षण द्या अशा प्रकारचे क्रांतिकारी विचार प्लेटोने मांडलेले आहेत. आणि म्हणून स्त्री पुरुषांसाठी समान शिक्षण हे त्याच्या शैक्षणिक विचाराचं वैशिष्ट्य आपण सांगू शकतो. यानंतर प्लेटोच्या शिक्षणविषयक विचाराचा जर आपण विचार केला तर प्लेटोची शिक्षण पद्धती ही केवळ शासक आणि सैनिकी वर्ग जो आहे ना यांच्या या दोन वर्गापुरतीच सीमित आहे. कारण प्लेटोने शिक्षण पद्धती ही केवळ वरिष्ठ वर्गासाठीच विचार केलेला आहे. म्हणून जो व्यक्ती वयाच्या 20व्या वर्षी परीक्षा दिल्यानंतर नापास होणार आहे त्या वर्ग कशात समाविष्ट होणार आहे? उत्पादक वर्गात. म्हणून उत्पादक वर्गाला पुढील शिक्षणाची आवश्यकता नाही अशा प्रकारचा विचार प्लेटोने केला. प्लेटोने जरी अनिवार्य शब्द वापरला असला तरी त्याचा अर्थ सर्व व्यक्ती असा होत नाही, कारण शिक्षण हे सगळ्यांसाठी अनिवार्य असलं पाहिजे. पण वयाच्या 20 नंतर पुढील शिक्षणाची संधी उत्पादक वर्गाला नाही. म्हणून ज्या व्यक्ती शिक्षण घेण्यास लायक आहे त्यांनाच शिक्षणाचा अधिकार आहे. म्हणजे 20व्या वर्षी जो परीक्षा पास होईल तोच व्यक्ती पुढे मात्र सैनिकी वर्गात प्रवेश करणार. या सैनिकी वर्गानंतर पुढचं शिक्षण घेण्यासाठी राज्यकर्ते किंवा शासनकर्त्यांचा वर्ग असेल. अशा प्रकारे प्लेटोच्या शिक्षण पद्धतीमध्ये मुख्य कोणाला शिक्षण देण्याचा विचार आहे? शासक आणि दुसरी गोष्ट सैनिकी वर्गांना. या प्रमुख दोन वर्गांनाच त्या ठिकाणी म्हणजे वरच्या दोन वर्गांसाठी शिक्षण पद्धती प्लेटोने या ठिकाणी स्पष्ट केलेली आपल्याला दिसते. आणि म्हणून प्लेटोच्या शिक्षण विषयक विचाराचं वैशिष्ट्य आहे की प्लेटोची शिक्षण पद्धती केवळ शासक आणि सैनिकी या दोनच वर्गांसाठी आहे. यानंतर मित्रांनो, आपण प्लेटोच्या शिक्षण विषयक विचाराचं पुढचं जर वैशिष्ट्य बघितलं तर आपल्याला अथेन्स आणि स्पार्टा ही जी दोन नगरराज्य आहेत ना, या दोन नगरराज्यातल्या शिक्षण पद्धतीचा संगम त्यांच्या विचारामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. कारण या दोन्ही राज्यातल्या शिक्षण पद्धतीमध्ये काही दोष होते. आता जसं आपण पाहतो की अथेन्सच्या शिक्षणामध्ये बुद्धीला जास्त महत्त्व दिलेलं होतं आणि स्पार्टामध्ये जर आपण गेलो तर स्पार्टाच्या नगरराज्यामध्ये शारीरिक शिक्षणाला अधिक महत्त्व दिलं. म्हणून अथेन्स बुद्धीला महत्त्व देणारा आणि स्पार्टा शारीरिक शिक्षणाला, म्हणजे इथे एकाच प्रकारच्या शिक्षणावर अधिक भर दिला होता. आणि म्हणून प्लेटोने या दोन्ही शिक्षण पद्धतीमध्ये जे काही दोष आहे, कारण व्यक्तीचा शारीरिक विकास जितका महत्त्वाचा आहे तितकाच मानसिक विकास महत्त्वाचा आहे, आणि म्हणून अथेन्सच्या शिक्षणाच्या वैयक्तिक रूपाला त्याने स्पार्टाच्या सामाजिक रूपाची जोड दिलेली आहे आणि या दोघांमध्ये सुरेख संगम साधण्याचा प्रयत्न आपल्या शिक्षण पद्धतीत केलाय. आणि म्हणून प्लेटोने शारीरिक आणि मानसिक या दोन्ही शिक्षण पद्धतीला अतिशय महत्त्व दिलं. आणि या दोन्ही गोष्टी कुठनं घेतल्या? अथेन्सकडनं बौद्धिक विचार आणि स्पार्टाकडनं शारीरिक शिक्षणाचा विचार, या दोघांमध्ये सुरेख संगम साधण्याचा प्रयत्न प्लेटोच्या शिक्षण पद्धतीत आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, अशा प्रकारे प्लेटोच्या शिक्षण पद्धतीच्या वैशिष्ट्याचा विचार केला तर ही काही ठळक वैशिष्ट्ये आपल्याला पाहायला मिळतात, ज्याचा विचार आपण या भागात केलाय. निश्चितच ही वैशिष्ट्ये जाणून घेतल्यानंतर प्लेटोची शिक्षणविषयक योजना कशा स्वरूपाची होती, त्या शिक्षण योजनेचे त्यांनी किती टप्प्यात विभाजन केलेले होते, याचा सविस्तर विचार आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. ओके, या ठिकाणी आपण प्लेटोच्या शिक्षणविषयक विचाराची वैशिष्ट्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला, ती समजण्यास निश्चित मदत झाली असेल अशी अपेक्षा बाळगते आणि थांबते. Okay, thank you.